राष्ट्रीय महामार्गावरील बर्डीपाडा टोलनाक्यावर माल ट्रक उलटला. सविस्तर माहिती अशी, धुळे सुरत महामार्गावरील बर्डीपाडा येथील नवीन टोल तयार होत असलेल्या ठिकाणी कोणतीही सूचना फलक किंवा बॅरिकेटिंग स्टिकर लावण्यात आलेले नाही. अशातच आज रात्री चार वाजेच्या सुमारास सुरतहून मालेगावकडे प्लास्टिक घेऊन जाणारा मालट्रक क्रमांक एम एच एक्केचाळीस ए यू ऐंशी साठ यावरील चालकाला महामार्गावरील रस्त्याचा अंदाज न आल्याने डिवायडरला आदळून माल ट्रक महामार्गावर पलटी झाल्याची घटना घडली. या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी वाहन चालक किरकोळ जखमी झालाय. यामध्ये माल ट्रकचे पूर्णतः पुढचे टायर निखळून पडले. या अपघातात माल ट्रकचे मोठे नुकसान झाले. धुळे सुरत महामार्गावरील बर्डीपाडा येथील टोलनाक्यावर अपूर्ण कामामुळे अपघातांना खुले निमंत्रण मिळत आहे. या ठिकाणी सूचना फलक या लावण्यात आल्या यावे अशी मागणी जोर धरू लागली आहे. असे अपघात महामार्गावर दररोज होत असले तरी कोणती ठोस उपाययोजना दिसून येत नाही. धुळे सुरत महामार्गावरील अपघातांना आळा केव्हा बसणार हा मोठा प्रश्न निर्माण झालाय. परंतु ठेकेदार व राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी मात्र गाढ झोपेत आहेत हे नवलच. ब्युरो रिपोर्ट, विसरवाडी, प्रतिनिधी गणेश सोनवणे.